धूमशांत दी सह्याद्री सहकारी बँक बैंक मुंबई बँकेचे ते पॅनल फक्त सह्याद्री सहकारी बँकेच्या कष्टकरी कामगारांची जमीन बिल्डरच्या घशात घालण्यासाठी मुंबई येथील कापड बाजारातील कामगारांसाठी जीवनवाहिनी ठरलेल्या आधी सह्याद्री बँकेची निवडणूक लागली असून करांचं खोप येथील सभासद प्रकाश बाबर यांनी सहकार पॅनलच्या विरोधात पॅनल उभा करणाऱ्या प्रमुखांचं साधं बँकेत खातं नाही फक्त आरोप करून दबाव टाकण्याचा प्रयत्न सुरू केला असून हा सगळा खटाटोप फक्त बँकेच्या कष्टकरी कामगारांची असलेली जमीन घशात घालण्यासाठी आहे राज्यातील सहकाराची परिस्थिती पाहता कोरोना काळानंतरही सह्याद्री बँक तोट्यात न जाता आजच्या घडीला नफ्यात आहे यामुळे सह्याद्री सहकारी बँकेवर फक्त सहकार पॅनलचे वर्चस्व राहील नेमकं का काय म्हणतायत खोप येथील सभासद प्रकाश बाबर पाहूया माझं नाव प्रकाश माधवराव बाबर मुक्काम पोस्ट करंज मी एकोणीसशे चौऱ्याहत्तर ला शाळा सोडल्यानंतर मी मुंबईला माथाडी कामगार म्हणून खटाव मिलला खटाव मिलला मी कामाला गेलो आणि एकोणीसशे ऐंशी साली मी रजिस्टर कामगार म्हणून झालो त्यानंतर त्या माझ्या अनुभवातनं एकोणीसशे ऐंशी पासून जे माझा प्रवास चालू झालेला आहे तर सह्याद्री बँकेचा हा प्रवास आम्ही आम्हाला कसं आहे एक महत्वाची अत्यंत महत्वाची गोष्ट म्हणजे कापड बाजारातील हातगाडी रजिस्टर बोर्डातल्या माणसांना सह्याद्री बँकेशिवाय कुठलीही बँक कर्ज देत नाही कारण आमचा पगार अनियमित असतो कधी आम्हाला दहा हजार वाटणी पडते तर कधी दोन हजार पडते चार नेहमीच आमचं पगार नसल्या कारणानं नियमित ने, आमचं पेमेंट नसल्या कारणानं कुंडही आम्हाला सह्याद्री बँक हीच एकमेव जीवन दहानी वाहिनी आणि त्या उद्देशानं आमदेराव बापूंनं एकोणीसशे अडुसष्ट साली बँकेची स्थापना त्या उद्देशाने केली की जास्तीत जास्त कामगारांना आपल्या कर्ज पतसंस्थेतनं मिळालं असतं पण ते अपूर्व कर्ज मिळालं असतं पण कामगारांचा जर विकास व्हायचा असेल कामगारांची मुलं शाळा शिकायची असतील कामगारांच्या घरचे प्रपंच आज त्या काळामध्ये सुद्धा ना आज सुद्धा की आम्ही साधं घरातली कुठली अडचण असल्या तरी सायदरी बँकेत जायचं कर्ज घ्यायचं ह्या बँकेचं दोन हजार एक पर्यंत चव्वेचाळीस कोटी फक्त नाम मात्र ठेवी होत्या किती ठेवी कमी कारणाने कर्ज पुरवठा बी कमी मग दोन हजार एक साली सगळ्या कापड बाजारातील कामगारांनी विचार केला की ह्या बँकेला आपल्याला आपल्या भागातील आपल्या जेवातील आपल्याशी नाळ असणारे पुरुषोत्तम माने उद्योगपती यांना या बँकेवर आणल्यानंतर आपला जो ठेवीचा भाग आहे बँकेचा जो उत्कर्षाचा भाग आहे तो मिटेल कारण स्वतःचा त्याचा व्यवसाय बँकेच्या दुपटीनं आहे आणि ह्या माणसाचं वडलापासून सगळ्या आपल्या असणाऱ्या समाजावर लक्ष आहे दानदार म्हणजे प्रत्येकाच्या आडीनं अडचणीला उभे राहतात ही बँक दोन हजार एक सालापासून आजपर्यंत एकशे सत्तर कोटी ठेवीवर गेली पासून त्या पुरुषोत्तम मानेंच्या पंचवीस वर्षाच्या काळामध्ये कसलाही भ्रष्टाचार झालेला नाही बँकेची कसलीही वस्तू त्यांनी वापरलेली नाही कुठल्याही कामगाराला विना कर्ज त्यांनी पाठवलेलं नाही कोणाचीही जप्ती त्यांनी आणलेली नाही आजच्या करोनाच्या काळात सुद्धा त्यांनी स्वतःच्या खिशातले सडळ हाताने लोकांना ज्या ज्या गरजा पडत्या त्या त्या एखाद्या कामगारांना आजच्या मितीला जरी पाच लाख कर्ज घेतलं आणि त्याला वाटलं आता मला परत मला आणखी तीन लाख कर्ज पाहिजे तरी त्याचं रेव्युनियशन करून फक्त कामगारांच्या करता आण आज कुठलीही बँक अशी नाही की फक्त बारा टक्के व्याजानं कर्ज देणारी कामगारांना बँक दुसरी या कापड बाजारामध्ये नाही मुंबईमध्ये नाही का सह्याद्री सहकारी बँक ही कापड बाजाराची जीवनदायी योजना आहे समोरची पार्टी यांना बँकेशी घेणं देणं पडलेलं नाही यांना फक्त त्या सह्याद्री नगरच्या नावाखाली बिल्डर आणणे आणि रिडेव्हलपमेंटचा विषय फक्त घेणे पण प्रत्यक्षात कुठलीही कारवाई करणे नाही सात बिल्डर दोन हजार चौदा सालापासून ते दोन हजार चोवीस सालापर्यंत त्या बिल्डरचे त्यांनी पैसे आणले भी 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 का तिथे राहणाऱ्या रहिवास्यांनी आपापल्या बिल्डिंग रिपेअर केल्या पण ह्या संचालक मंडळ जे आता उभं आहे हे सगळे मला सांगण्याचे हे सगळे कन्सल्टर आहेत विविध खात्यातले आणि त्या ठिकाणी त्या अधिकाऱ्यांना त्या लोकांना मॅनेज करणे एवढा त्यांचा धंदा आहे आणि बँकेची बदनामी करणे एवढं त्यांच्याकडे बारीक सारीक जरी उदाहरणं असली तरी ते सहकार खात्यात जायचं अर्ज करायचा अर्ज करून त्या चौकशा लावायच्या एवढंच काम ह्यांचं चालू आहे ह्याच्यापेक्षा ह्यांना कामगारांचं घेणं देणं पडलं नाही बँकेचे तर अजिबात नाही जे नवीन त्यांनी नेतृत्व उभं आणलेलं आहे जे आर एस एस मधनं बीजेपीत गेलं बीजेपीतनं कुणीकडे गेलं ह्या माणसाचा इथं खातं सुद्धा बँकेत नाही साधा शेअर सुद्धा नाही बचत खाते सुद्धा ना नाही ह्या ना। बँकेचा आणि त्या कापड बाजारचा त्या माणसाशी काय संबंध नाही फक्त राजकीय वलय वापरून वा ह्या ठिकाणी राजकीय दबाव आणून त्या सह्याद्री नकारचं चांगलं करायचं काय वाटलं ते त्यांनाच माहिती आहे ह्याच्यापेक्षा मी काही जास्ती वरत नाही फक्त हा उद्देश ठेवून आणि हे सत्यवादी व्यवस्थित काम व्हावं हो। म्हणून यांच्यावर मोठं प्रेशर दबाव गट, फक्त मानशिटचा आहे ह्यांना बँक नको हे फक्त मानेशेटला घालवायचं आहे ह्यांना दुसरं काही करायचं नाही कारण ह्या भागातला सक्षम माणूस मुंबईमध्ये जर कोणी आज असेल तर फक्त माने साहेब आहेत आणि त्या माने साहेबाच्या आश्रयाखाली सगळे कामगार आमच्या पंचकृष्ठीतील आमच्या उत्तर कोरेगाव भागातील सगळे माणसं मानसिकडे आहेत म्हणून ह्यांना फक्त फक्त मानिशेट काही ना काहीतरी अहो विधान परिषदेमध्ये लक्षवेधी सूचना आणली एक साधी सहकारी बँक ह्या ह्या इतके हे माग लागल्यात कशासाठी त्यांना फक्त सह्याद्री नगरचा तो विकास आहे विकास करायचा ते झाल्यावर माहित नाही आज तिथली ही दैनिक असत आहे बाकी सह्याद्री बँक आज मी तिला आजच्या चोवीस पंचवीसच्या अहवालामध्ये आज बँक शून्य एन पी मध्ये आहे आणि आठ कोटी फायदे येते त्यांना पाहिजे तर त्यांनी चौकशी लावून बघावी की हाय का नाही तेवीस चोवीस बावीस तेवीसच कोरोनाच्या काळातलं मागचं तुम्ही सगळं सांगाल हे होणार नाही शेवटी ठेवी असल्याशिवाय बँक चालत नाही हा चक्र आहे आम्ही कामगार आहे मी स्वतः माझा फक्त पाच हजार रुपये शेअर्स आहे असे आमचे अनेक कामगार गरीब कामगार आहेत शेअर्स आहेत आम्हाला कर्ज मिळतात शेटच्याकडे बघून माणसांनी ठेवी ठेवलेल्या आहेत ते व्यापारी आहेत ते उद्योगपती आहेत आणि त्यांचं ऑफिस आमच्या बाजारामध्ये जरी आम्हाला काही दुखलं कामगारांना तरी त्यांच्या ऑफिसवर आम्ही जाऊ शकतो तिथं त्या ठिकाणी समस्या मांडू शकतो हे जशी कापड बाजारातील सहदरी बँक कामगारांची जीवनदानी आहे तसेच मानस येथे कामगारांचे आधारस्तंभ आहेत एवढं बोलतो मी माझे भाषण संपवतो बँकेचं ह्यांना घेणं देणं घडलेलं नाही okay. बँक आजही चांगल्या स्थिती येत त्यांनी एक असा असा नावा की तिथे माणूस त्यांनी आणून दाखवावा एक ठेवीदार असा आणून दाखवा की माझी ठेव मिळली नाही असं त्यांनी आणून दाखवावं नुसतं बोगसगिरी करून नाही चालणार बस आता ह्याच्यापेक्षा मी आता तुम्हाला काही अशी सांगत नाही बँकेच्या संदर्भात ते बोलू शकत नाहीत का की बँकेचं त्यांना बोलायचंच नाही त्यांना बँकेचं बोलायचं नाही ह्यांना त्या सह्यद्री नगरच्या जागेचा त्यांना तो ते आवंडा घेळायचा आहे म्हणून यांची ही तटपड चाललेली आहे